नमस्ते फ्रेंड्स, तर आज माझा ऋषिकेशमधील तसेच योगा कोर्सचा पहिला दिवस होता आणि थेट सुरुवात होमनेच झाली बरं का. हो हो हो, म्हणजे शांत वातावरण, मंत्र, धूप आणि मी मनात म्हणते वा, सुरुवात तर आपली भारी झाली. पण त्यात खरी गोष्ट सांगते, माझा जो बड्डे असतो तो 29 फेब्रुवारीला असतो, पण हे लीप वर्ष नव्हतं, सो टेक्निकली माझा बड्डे नव्हताच, पण तरी मनाशी कुठंतरी वाटत होतं सुरुवात छान झाली, आपलं बड्डे सेलिब्रेशन छान झालं. आणि असं संध्याकाळी मी आणि नव्याने मैत्रिणी झालेल्या माझ्या, आम्ही असंच ऋषिकेशच्या भटकंतीसाठी निघालो. मग काहीतरी रँडम बोलत करत घरी आलो, निवांत आवरलं आणि एकदम सरप्राईज. मी लिटरली कन्फ्यूज. केक हातात, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक्साइटमेंट आणि मी एकदम स्पीचलेस. बापरे, पहिल्याच दिवशी भेटलेल्या मुलीने बर्थडे साजरा केला करणे, केक आणणे, गाणे गाणे, खरंच हे अविस्मरणीय होतं. एकदम मन भरून आलं माझं. खरंच खूप स्पेशल होतं guys, because sometimes strangers turn into birthday planner, so God. आणि हो, हेच ऋषिकेश शिकवतं आपल्याला ओपननेस, कनेक्शन आणि थोडं सरप्रायझिंग प्रेम. तर बघा पुढच्या दिवशी काय घडतं आणि काय काय नवीन गोष्टी माझ्या आयुष्यात ऋषिकेश घडवून आणते ते. Stay tuned, bye.